स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते ही मालिका पाच वर्षांनंतर प्रेक्षकांचा निरोप घेतेय. पाच वर्षात या मालिकेने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. याचसोबत मालिकेचे कलाकार एकत्र काम करत असताना फॅमिली बनले. या मालिकेतील प्रत्येक कलाकाराला त्याची ओळख निर्माण करण्याची संधी मिळाली. तर आता शेवटच्या दिवशी यश ही भूमिका साकारणाऱ्या अभिनेता अभिषेक देशमुखने पोस्ट करत त्याच्या भावना व्यक्त केल्या. अभिषेक म्हणतो, गुड बाय यश अरुंधती देशमुख. आई कुठेच्या शूटिंगचा शेवटचा दिवस, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस, एक हजार चारशे एक्क्याण्णव एपिसोड्स. पॅकअप हे ऐकलं आणि आत खोलवर काहीतरी झालं. पाच वर्षांपासून सोबत असलेलं कोणीतरी आता कधीच नसेल किंवा असेल यातली घालमेल घरी येईपर्यंत होती. निघताना भेटीगाठी झाल्या, आठवणी निघाल्या तरी जरासं अस्वस्थ वाटत होतं. कुणाला तरी भेटायचं राहिलं असं वाटत होतं. शांतपणे प्रत्येक खोलीत जाऊन आलो. मेकअप रूममध्ये आरशात बघून आलो. पहिल्यांदाच पायऱ्या सावकाश उतरलो. बॅग जराशी जड वाटत होती. निरोप घेताना मी समृद्धी बंगल्याकडे बघत होतो की तो माझ्याकडे बघत होता कुणास ठाऊक. त्याच्याकडे पाठ करून निघावंसं वाटत नव्हतं. मालिका सुरू झाली म्हणजे कधीतरी संपणार. त्यात काय एवढं, ते फक्त काम आहे असं शहाण्यांना वाटत असेल, पण मला ते तितकं सोपं नाही वाटलं. यशने मला भरभरून प्रेम दिलं, ओळख दिली. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही भेटलं तरी त्यांच्या डोळ्यातली चमक, आपलेपणा, आशीर्वाद, ऊर्जा देणारे होते. टीव्ही या माध्यमाची ताकद काय असू शकते याची जाणीव करून देणारे अनेक प्रसंग होते. आईच्या भोवती फिरणारं यशचं वर्तुळ अखेर पूर्ण झालं, पण ते पुन्हा पुन्हा गिरवलं जाईल याची खात्री आहे, कारण आई मुलांचं नातं वैश्विक असतं. हे करण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी आमच्या प्रोजेक्ट हेड आणि लेखिका नमिता वर्तक यांचा ऋणी असेन. नमिता, तुझ्याशिवाय हे शक्य नव्हतं. याचसोबत आमच्या प्रोड्युसरना thank you so much. Big thanks to Star Pravah, Satish Rajwade, आमचे दिग्दर्शक, D O P, editors, art director, संवाद लेखिका मुग्धा गोडबोले, चित्रा पाटणकर गाडगीळ, तुषार जोशी आणि अरुंधतीपासून जानकीपर्यंत सगळे कलाकार. अनेकांनी कमेंट्स करत या मालिकेला मिस करणार असल्याचं म्हटलंय. येत्या तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. तुम्ही आई कुठे काय करते या मालिकेला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.